ग्रामीण शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय माजीवाडे येथे महिला सक्षमीकरण विभागामार्फत महिला सबलीकरण सप्ताह राबवण्यात आला. यामध्ये महिला व बालविकास कक्ष, कापूरबावडी पोलीस स्टेशन आणि इनरव्हील संस्था सहभागी झाल्या होत्या. सात दिवसांच्या उपक्रमामध्ये सर्वप्रथम सावित्रीबाई फुले जयंती सोहळा, महिला सबलीकरण सप्ताह उद्घाटन, करिअर मार्गदर्शन, न्यायालय व जिल्हा महिला बालकल्याण विभाग प्रत्यक्ष भेट आणि मार्गदर्शन, कायदेविषयक मार्गदर्शन, स्वसंरक्षण मार्गदर्शन, सायबर क्राईम मार्गदर्शन, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा इत्यादी कार्यक्रम स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. महिला सक्षमीकरण समारोप कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माननीय आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे उपस्थित होते. ग्रामीण शिक्षण संस्थेचे विश्वस्त अध्यक्ष मधुकरराव पाटील, कार्यकारी अध्यक्ष संदेश पाटील, कार्यकारी सचिव दीनानाथ ठोंबरे, खजिनदार पराग मुलुंडकर, सभासद श्रीमती वृषाली राजे उपस्थित होत्या.
मिळतोय ना?
सर, थोडं.
Thank you. एक मिनिट. येस. फोटो काढ आधी सर.
आज ग्रामीण शिक्षण संस्थेच्या माध्यमाने महिला सशक्तीकरणाच्या दृष्टिकोनाने अतिशय उत्तम कार्यक्रम हा आयोजित केला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे समाजामध्ये मुलींना घडवण्याचं आणि त्याचबरोबर त्यांना त्याच बाबतीत आजूबाजूला अवतीभोवती कुठल्याही वाईट वृत्तीचे लोकं जर आले तर त्यांना आपण कसं हँडल करावं याच्या संदर्भातलं ज्ञान देण्याचं काम हे या इकडे झालेलं आहे. एन एस एस असेल, इनरव्हील असेल यांच्या माध्यमाने एक चांगलं मार्गदर्शन या इकडे उपलब्ध होतं. मी संस्थेचं आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय उत्तम पाऊल या सप्ताहामध्ये घेतलेलं आहे.
आज देशामध्ये महिलांच्या संदर्भात जे विकृत प्रकार घडत आहेत मुलींच्या संदर्भात, समाजाचा दृष्टिकोन बदललाच पाहिजे आणि महिलांचा विकास झाला पाहिजे आणि महिला स्वतः स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सबल झाल्या पाहिजेत. त्यासाठी त्या आर्थिक सामाजिक बाबतीत स्वयंभू उभी राहावेत म्हणून आम्ही सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा महिला सबलीकरण सप्ताह समारोह आज आयोजित केलेला होता. सात दिवस महिलांना आम्ही त्यांच्या स्वतःच्या बळावरती कसं त्यांनी उभं राहायचं शिक्षणाच्या माध्यमातून आणि आपलं संरक्षण कसं करायचं या संदर्भात आणि समाजाचा दृष्टिकोनही बदलण्याचा प्रयत्न आम्ही विविध कार्यातून करण्याचा प्रयत्न आमचं महाविद्यालय सातत्यानं करत आहे. या अगोदरही आम्ही आईची भेट कॉलेजला असा उपक्रम मुलींच्या सुरक्षेसाठी राबवलं राबवलेला होता आणि आमदार साहेबांनी आम्हाला आज अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. समाजातल्या विविध संस्था, व्यक्ती या घटकांचा आम्ही नेहमी सातत्यानं मदत घेऊन या भारतीय समाजामध्ये महिलांच्या प्रती दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न आमचं महाविद्यालय सातत्यानं करत आहे.